सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपली ओळख सांगावी.
मी अविनाश चोरमले, जोगी चोरमलेचा वडील.
बरं. बरं, आज या ठिकाणी आता आपली मुलगी रुक्मिणी बनलेली आहे, म्हणजे अतिशय छान असा मेकअप केलेला आहे, सुंदर अशी साडी घातलेली आहे.
हो.
तर नक्की आपल्याला काय सांगायचं आता कलापिनी भवन या ठिकाणी आपण तिला केव्हा टाकलं होतं आणि कलापिनीबद्दल काय सांगाल?
नमस्कार. खरंच मी खूप आभारी आहे कलापिनीचा. मागील एक वर्षापासून माझी मुलगी कलापिनीमध्ये येते आहे सातत्याने आणि ती दररोज 2 तास कलापिनीमध्ये असते आणि या 2 तासामध्ये बऱ्याच गोष्टी तिला शिकायला मिळतात, जसं की संध्याकाळचे श्लोक्स असतील, अभंग असेल, त्याचबरोबर इतर तिचे काही सांस्कृतिक कार्यक्रम इथे जे काही इथं ऑर्गनाईज केले जात असतात, तर ते खरंच खूप वाखणण्याजोगे आहेत.
कार्यक्रम असतात
आणि खरंच सर्व शिक्षकांचे मी खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी अशा प्रकारचे उपक्रम जे इतर कुठं राबवले जात नाहीत ते कलापिनी केंद्रामध्ये हे राबवले जातात. आणि खरंच या सर्व गोष्टींमुळं माझ्या मुलीमध्ये जे काही बदल दिसत आहेत ते खूप
चांगले आहेत.
चांगले आहेत. हां,
बरं सर, आता ही मुलगी कितीला आहे आपली?
ही मुलगी आता पहिलीला आहे.
मग आता शाळेत तिचा अभ्यास कसा आहे?
शाळेत तसा अभ्यास आहे, ॲव्हरेज आहे, बट
काय सांगाल आपण आता मुलगीचा म्हणजे स्वभाव कसा आहे आणि कसा बदल झाला आहे काय तिच्यामध्ये?
हो, खरंच, कारण की आता ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर कलापिनीमध्ये जे काही उपक्रम होतात तर ह्या उपक्रमामध्ये ज्या काही गोष्टी जसं की बालसंस्कार वर्ग असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत याच्यामुळं मुलीमध्ये बदल झालेला जाणवतो सर.
बरं, आता आज तुम्हाला तर वारीला जायला जमलं नसेल, तर तुमच्या घरीच अक्षरशः रुक्मिणी म्हणजे प्रकट झाले, तर काय शब्द आहेत आपल्याकडे आता?
हो. हो, खरंच.
बोला बोला, काय म्हणजे कसं वाटलं असेल तुम्हाला किंवा एवढी सुंदर आपली रुक्मिणी आपल्या घरातच आहे, आपलं दर्शन इथंच झालंय, तर काय सांगायचं?
हां, म्हणजे कसं, हां, नाही, हो बरोबर. खरंच म्हणजे बघितल्यानंतर ना असं वाटतं की बाबा छान वाटतं.
ठीक.
जोवी. बाळा, तुझं नाव सांग.
शैनाव अनिकेत वैरागी.
आणि राहायला कुठे आहेस?
तळेगाव दाभाडे.
आणि शाळा कोणती आहे तुझी?
बालविकास विद्यालय.
बरं, आज तू कोण बनलेला आहेस?
विठ्ठल.
बरं, ठीक आहे. आता आपल्यासोबत त्यांचे पालकसुद्धा आहेत. आपण त्यांच्यावर थोडक्यात जाणून घेऊ. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझे नाव मनीषा अनिकेत वैरागे. मी तळेगाव दाभाडे तेलीआळी येथे राहते. मी आज कलापिनी बालभवन येथे माझ्या मुलाला विठ्ठल बनवलं, त्याच्यासाठी मी आलेली आहे.
बरं, आता आपला मुलगा विठ्ठल बनलेला आहे आणि कलापिनीमध्ये प्रशिक्षणसुद्धा तो घेत आहे. तर शालेय जीवनात तो कितवीला आहे आणि कसा अभ्यास त्याचा?
शालेय जीवनात तो आता फर्स्ट स्टँडर्डला आहे. तो बालविकास शाळेत शिकत आहे.
बरं.
तो शाळेत हुशार आहे.
बरं, आता ह्या कलापिनीमध्ये टाकल्यानंतर काय त्याच्यात म्हणजे वेगळा गुण काय आलेला आहे का?
आणि जे संस्कार आपण म्हणतो ना मुलांना, ते शाळेत ते जे शिकवतात ना, बालगीते, बडबडगीते किंवा ते सगळे तो बोलतो.
बरं बरं बरं, म्हणजे आता हे आपले शिक्षक म्हणजे थोडक्यात शाळेत असं काही शिकवलं जात नाही, त्याचं वेगळं पण इथं कलापिनीमध्ये तुम्हाला इथं अनुभवच मिळतो आहे.
सगळं जे वेगळं शाळेपेक्षा जे वेगळं आहे ना, ते इथे मिळतं त्याला.
बरं, ठीक आहे. आता आज तर म्हणजे तुम्ही वारीला गेले होते.
नाही.
बरं, आज तुमच्या घरी स्वतः विठ्ठल आलेला आहे, मग कसं वाटतंय तुम्हाला, एक दोन शब्दात काय सांगाल?
हो. एकदम छान. म्हणजे शब्दात सांगू शकणार नाही असं एकदम छान वाटतं. त्याच्याकडे पाहून खूप छान वाटलं.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज जो आपला मुलगा जो आहे तो वारकरी झालेला आहे, तर नक्की काय सांगाल आपण आणि कलापिनीबद्दल काय मत आहे आपलं?
कलापिनी ही आजकालच्या मुलांची खरंच खूप गरज आहे आणि इथले प्रशिक्षण खूप प्रशिक्षिका आहेत ना, ते खूप छान मार्गदर्शन करतात आणि खूप छान शिकवतात आणि हे संस्कार मुलांना काळाची गरज आहे.
बरं. बरं, आता ह्याला जी वेशभूषा केली कुणी केली, म्हणजे आपण स्वतः केली का शिक्षकांनी करून दिली?
नाही, मी स्वतः केलं.
बरं, तर ही तयारी कशी केली? समजा आता इथं त्याचे शिक्षक जे आहेत ते त्याचं शिकवत तर होतेच, पण घरीसुद्धा काहीतरी तयारी आपण करून घेतली असेल.
हां. हो, त्यांनी सांगितलं तसं त्यांच्याकडून तयारी करून घेतली ना. त्यांनी सांगितलं ह्याला संत तुकाराम बनवा, त्याप्रमाणे मी वेशभूषा करून घेतली.
बरं. बरं, आता कितवीला आहे शाळेत?
हा पहिलीला आहे.
मग अभ्यास, बाळा तुझं नाव सांग
समर्थ.
आणि पप्पांचं नाव, संपूर्ण नाव सांग.
पूर्ण सांग.
संपूर्ण नाव सांग ना.
समर्थ प्रकाश पवार.
समर्थ प्रकाश फड.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
बालविकास.
कितवीला आहेस?
फर्स्ट.
फर्स्टला आहेस. बरं, ठीक. तुझं नाव सांग
लाडलाल दाभाडे.
आणि राहायला कुठे आहे तू?
तळेगाव.
तळेगाव. आणि शाळेत जातीस? तू आज काय बनली?
रखुमाई.
बरं, ठीक आहे. बरं, आपल्यासोबत आता पालक आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण आता कलापिनीमध्ये खूप छान मुलांना संस्कार दिले जातात आहे. आज आपली मुलगी रुक्मिणी बनलेली आहे, तर काय सांगाल आपण?
मी कलापिनीमध्ये बालभवनमध्ये मुलांकडनं खूप छान संस्कार करून घेतात. माझ्या मुलीमध्ये खूप छान बदल घडवला आहे. तिला श्लोक वगैरे छान म्हटली जाते. अगदी व्यवस्थितपणे तिचं संस्कार तिच्यावर होतात आणि ती खेळ वगैरे पण मैदानी खेळ, बैठे खेळ व्यवस्थितपणे खेळती. म्हणजे बालभवनमध्ये येऊन मुले अतिशय उत्तम मार्गदर्शन त्यांना मिळतं आहे. आणि आज जी रुक्मिणी झाली तर तिला त्याच्यातलं थोडंफार आम्ही सांगितलं पण आहे घरी, रुक्मिणी कोण आहे काय, त्याबद्दल तिला सांगितले. तिला अभंग वगैरे पण तिला म्हणता येतात तसे, त्याप्रमाणे ती बोलती.
बरं. बरं, ही जी वेशभूषा केली आहे तिला कोणी केलं आहे सजावट तशी?
तिला मीच केलेली आहे. तिला आम्ही तिच्यासाठी खास साडी शिवून घेतली, सगळे दागिने वगैरे तिला घेतले म्हणजे असे. आणि तिला खास
बरं, कसं वाटतं तुम्हाला आता? तुम्ही तर वारीला गेले नसाल समजा, तर आज म्हणजे माझा पुन्हा एकदा म्हणजे मगाशी पण सुद्धा पालकांना विचारला, आज आपल्या घरीच एक प्रकारे रुक्मिणीचं आगमन झालं आहे असं वाटतं, तर काय शब्द आहे आपल्याकडं?
रुक्मिणी अवतरली. हा. नाही, माझ्याकडे आज रुक्मिणी खरं अवतरली, त्याच्यामुळं मला असं भक्तिमय वातावरण माझ्या घरात आहे आज सकाळपासून. इवन आमच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा तिला दाखवायला गेली तर त्या अगदी तिच्या पाया पडल्या आमच्या बिल्डिंगमध्ये लोक. आज मग आम्हाला तिकडं मंदिरात जायला नाही मिळालं, पण आमच्या दारात रुक्मिणी आली म्हणून तिचं अगदी पाया पडून तिचं हे केलं, नमस्कार केला तिला.
वा, सुंदर, ठीक.
Thank you.
जोवी.